जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झालाय. या हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. या हल्ल्यानंतर जळगावचे पाच पर्यटक काश्मीरमध्ये अडकले आहेत. हा हल्ला ज्या ठिकाणी झाला तेथून जवळच असलेल्या दुसऱ्या जागी जळगावचे काही पर्यटक आपल्या ग्रुपसोबत साईट सीनचा आनंद घेत होते. दैव बलवत्तर म्हणून ते या हल्ल्यातून बचावले आहेत. सध्या सर्व पर्यटक सुखरूप असून ते भारतीय सैन्याच्या निगराणीखाली आहेत. हा हल्ला झाला तिथून जवळच जळगावच्या उद्घोषिका नेहा वाघुळदे आणि इतर तीन कुटुंब पहलगाममध्येच होते. हल्ला झाल्यानंतर नेहा वाघुळदेंनी त्यांचे पती तुषार वाघुळदे यांना व्हॉट्सअपवर मेसेज करून घटनेची कल्पना दिली होती. इकडे आतंकवादी आलेत, फायरिंग झाली. पत्नीने असे मेसेज केल्याने तुषार वाघुळदे यांच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्यांनी नेहा यांच्याशी संपर्क करायचा प्रयत्न केला, पण नंतर त्यांचा फोन बंद झाला होता. शेवटी रात्री उशिरा त्यांच्याशी संपर्क झाला तेव्हा नेहा यांनी आम्ही सुखरूप असून सैन्याच्या निगराणीखाली आहोत असं सांगितलं होतं.
माझी मिसेस नेहा पंधरा तारखेला जळगाववरनं जम्मू काश्मीर आणि परिसर म्हणजे भारतातील नंदनवन म्हणजे काश्मीर म्हटलं जातं, तिथे फिरण्यासाठी तिच्या मैत्रिणींसोबत ती गेली. तिच्यासोबत मुंबईचे काही तिच्या मैत्रिणी आहेत, डोंबिवली असेल, घाटकोपर असेल, विरार असेल, नालासोपारा असेल, असे सगळे परिसरातली मंडळी तिथे गेलेली आहे. साधारणतः पंचवीस तीस जणांचा तो ग्रुप असावा आणि जळगावचे हे चार पाच जण तिच्या खूप चांगल्याच मैत्रिणी आहेत. आणि ते परवा ते गुलमर्गला होते, तीन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी सोनमर्गला होते आणि काल त्यांचा जो साईट सीइंग होतं ते पहलगामचं होतं. काल पहलगामला ते फिरत होते त्या व्हॅलीमध्ये आणि आजूबाजूला खूप मोठी झाडी होती आणि अचानक पावणे तीन चार चा साडेतीन वाजता साडेतीन पावणे चारला तिला आवाज आला, फायरिंगचा आवाज, दहशतवाद्यांचा हल्ला सुरू झालेला आहे. मग तिला मला तात्काळ तिने मला मेसेज टाकला की फायरिंग सुरू झालेली आहे, इथे आतंकवादी आलेले आहेत, फायरिंग सुरू झालेली आहे, आम्हाला गाडीत बसवलं जातं आहे, मिलिटरीचे लोक या ठिकाणी, कमांडोज या ठिकाणी आलेले आहेत. आणि मग मी पटकन तिला तिच्यावर ओरडलो, तू सुखरूप आहेस का, काळजी काही आहे का, तिथे काही चिंता करू चिंताचा काही विषय आहे का? ते म्हणे अजिबात घाबरण्याचं कारण नाही, कारण सुरक्षा कवच इंडियन ग्रेट आर्मीने आम्हाला दिलेला आहे आणि आम्ही सेफ ठिकाणी चाललेलो आहोत, असं तिने मला सांगितलं. तुम्ही ती तिकडे चिंता करू नका कोणी, असं तिने मला सांगितलं. आणि सकाळी एकदा फोन झाला होता की तू कुठे आहे, आज आज आम्ही पहलगामला जाणार आहे म्हणे आणि आजूबाजूला खेचरवर फिरणार आहे, इकडे तिकडे फिरणार आहे. आणि आज सकाळी आता तिचा कॉल झाला, ती सकाळी साधारणतः आठ वाजता सकाळी ते निघालेले आहेत कटऱ्यासाठी, वैष्णव मातेच्या दर्शनाला ते गेलेले आहेत. मात्र काही सहा सहा जणांशी संपर्क ते त्यांचा काही झालेला नव्हता त्या पर्यटकांचा. आता ते कुठे आहे ते काही मला म्हणजे तिने काही तसं काही सांगितलेलं नाही, पण तिच्यासोबतचे दोन तीन जण तर तिथे ठार झालेलेच आहे आणि आता ते सुखरूप आहे. तिच्याबरोबरच्या मैत्रिणीसुद्धा सुखरूप आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जळगाव जिल्ह्यातले हे आपले पर्यटक होते.
तुषार वाघुळदे यांनी सकाळी पुन्हा पत्नीशी संपर्क केला तेव्हा त्यांचा ग्रुप कटराच्या दिशेने निघाला होता. जळगाव जिल्ह्यातले अजून काही पर्यटक तिकडे अडकले असावेत अशी शक्यता आहे. जिल्हा प्रशासन या संदर्भात खबरदारी घेत आहे. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.